कल्याण पश्चिम येथील नागरिकांना आता लवकरच चकाचक आणि खड्डेमुक्त रस्ते मिळणार आहेत. आमदार विश्वनाथ भोईर यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याने राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी आणखी 50 कोटीचा निधी उपलब्ध करून दिला आहे. या निधीतून पहिल्या टप्प्यातील 3 प्रमुख रस्त्याच्या सिमेंट कॉन्क्रिटीकरणाच्या कामाचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्यासह विविध मान्यवरांकडून भूमिपूजन करण्यात आले. यामध्ये भगवा तलाव येथील आदेश्वर चौक ते विकास साईट पर्यंतच्या रस्त्याचे, पत्री पुलाजवळील सर्वोदय सागर सोसायटी ते गोविंदवाडी बायपास पर्यंतच्या रस्त्याचे आणि उंबर्डे येथील मुख्य रस्ता ते मराठी शाळेपर्यंतच्या रस्त्याचे अशा एकूण 14 कोटी 35 लाखाच्या निधीतून हे सिमेंट कॉन्क्रिटीकरण केले जाणार आहे. तर उर्वरित निधीतील रस्ते कामाचे भूमिपूजन येत्या काही दिवसात केले जाणार आहे. या सिमेंट कॉन्क्रिटीकरणाच्या रस्त्यामुळे या भागातील नागरिकांची दरवर्षी सोसाव्या लागणाऱ्या खड्डे आणि धुळीच्या त्रासातून सुटका होईल, असा विश्वास आमदार विश्वनाथ भोईर यांनी यावेळी व्यक्त केला आहे. तर या महत्त्वाच्या कामाबद्दल या तिन्ही भागातील नागरिकांनी आमदार भोईर यांचे मनापासून आभार मानले. या प्रसंगी उपनेत्या विजयाताई पोटे, शहर प्रमुख रवी पाटील, महिला जिल्हा संघटक छायाताई वाघमारे, नगरसेवक श्रेयस समीळ, शहर संघटक नेत्राताई उगले, माजी नगरसेवक जयवंत भोईर, रमेश गोरे, विधानसभा समन्वयक प्रशांत भामरे, उपशहर प्रमुख सुनील खारू, युवा सेना राज्य सहसचिव प्रतीक पेनकर, लोकसभा विस्तारक सुचेता डामरे, युवा सेना शहर प्रमुख सुजित रोकडे, उपशहर संघटक उज्ज्वला मलबारी, युवा सेना उपशहर प्रमुख मेघन सल्पी, शाखा प्रमुख संतोष घोलप, अजय स्लिमसे, संदीप सांगळे, चेतन म्हानुकर, मनोहर व्यवहारे, एयाज मौलवी, कुणाल कुलकर्णी, सतीश भोसले, हितेश भंडारी यांच्यासह अनेक स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज कल्याण पश्चिम मतदारसंघामध्ये एकूण 3 उद्घाटनं होते, ज्यांचा फंड हा MMRDच्या माध्यमातून कल्याणमध्ये मी आणलेला आहे. पहिलं उद्घाटन होतं आपलं <clears throat> काला तलाव येथील आदेश्वर चौक येथील जैन सोसायटीचा जो रस्ता होता, त्या लोकांची फार मागणी होती की जो आमच्या आतला जो रस्ता आहे तो कोणी करत नव्हता आणि करत नव्हता म्हणण्यापेक्षा नगरसेवकांचा कार्यकाळ संपला होता, त्यामुळे ते रस्ता तो होत नव्हता. तिथेसुद्धा मी जवळजवळ 4,30,000चा फंड आता दिलेला आहे. आता इथे सर्वोदय सागर हे बिल्डिंगमध्ये आताच आपले जे अयाज मौलवी भाई जे माझ्या विरुद्ध लढले होते, पण आता ते माझी स्तुती करतात, कारण त्यांनी माझं काम बघितलेलं आहे. त्यांच्या प्रभागामध्ये या पत्रीपूलच्या बाजूला जे सर्वोदय सागर आहे, वार्ड क्रमांक 34, इथे सुद्धा मी जवळजवळ 4 करोड 90 लाखाचा फंड दिलेला आहे.
आणि उंबरड्याला एक रस्ता जो आहे तो कधीच होत नव्हता, ज्याच्यावरनं फार आम्हाला तक्रार येत होत्या. तिथेसुद्धा 3 करोड 60 लाखाचा फंड दिलेला आहे. असा जवळजवळ 15 करोडच्या आसपासचा फंड आज आपण ह्या प्रभागामध्ये आज उद्घाटन केलेले आहे. टोटल फंड आहे हा 50 करोडचा आहे. त्याच्यामध्ये आपण आधी 2-3 उद्घाटनं केली, आता ही 3 उद्घाटनं 2 दिवसांनी आपण पुन्हा बाकीची उद्घाटनं करणार आहोत. कारण आचारसंहिता कधीही लागेल, त्याच्या आधी ही उद्घाटनं होणं गरजेचं आहे, कारण वर्क ऑर्डर आहे आणि त्यामुळे कामं चालू होतील. आज या सर्वोदय सागर आणि याच्यातूनच बाजूची
सर्वोदय रेसिडेन्सी.
सर्वोदय रेसिडेन्सी.